मराठा आरक्षणाबाबतचे या आधीचे अनुभव चांगले नाहीत याआधी दोनदा सोळा टक्के तेरा टक्के आरक्षण दिले होते एक विरोधी पक्षनेता म्हणून या आरक्षणाबाबत शंका आमच्या देखील मनात आहे मराठ्यांच्या मनात आरक्षणाबाबत जो विश्वास निर्माण व्हायला हवा होता तो झालेला नाही हे सत्य मान्य करावे लागेल आम्ही एक विरोधी पक्ष म्हणून याबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व विधानसभा अध्यक्षांना पत्र पाठवून शंका व्यक्त पा� केली आहे निश्चित मराठा समाजाच्या खूप अभ्यासकांनी या आरक्षणाची शंका व्यक्त करणं रास्त आहे कारण याच्या आधीचे अनुभव चांगले नाही याच्या आधी दोनदा अशा पद्धतीनं सोळा टक्के तेरा टक्के आरक्षण मराठा समाजात दिले आहे या शंका आमच्याही मनात विरोधी पक्ष म्हणून किंवा या महाराष्ट्र विधानमंडळाचे सदस्य म्हणून मराठा समाजाचं एक आपण सदस्य म्हणून निश्चित आमच्याही मनात आहेच पण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी एकत्र मिळून या महाराष्ट्राच्या मराठा माणसाच्या मराठा न निर्णय होता परंतु लोकांच्या आरक्षणामुळे जो विश्वास असायला पाहिजे तो निर्माण झाले नाही हे सत्य कबूल करावं लागेल बऱ्याच जणांनी था शंका कुशंका व्यक्त केल्या आम्ही सुद्धा विरोधी पक्ष म्हणून अधिकृतरित्या माननीय मुख्यमंत्री विधानसभा अध्यक्ष विधान परिषद सभापती यांना अधिकृत या शंका उपस्थित केलेल्या आहेतच असं काही नाही की आम्ही मूक संमती दिलेली याला असं काही समजायचं कारण नाही या संदर्भात अधिवेशन सुरू होण्याच्या आधी आम्ही असे पत्र दिलेले त्याचा खुलासा सुद्धा माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही मागितलेला त्यांनी तो केलेला आता विश्वास ठेवावा लागेल परंतु लोकांच्या मनात हा विश्वास नाही हेही आपल्याला कबूल करावंच लागेल ला कारण पन्नास टक्के आरक्षणाची जी मर्यादा आहे त्या मर्यादेत ते राहील कन राहील टिकेल करणं टिकेल